जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, चांदिवली विधानसभा विभाग अध्यक्ष. माझ्यासोबत स्थानिक शाखाध्यक्ष राहुल चव्हाण. आज एक अशी घटना घडलेली आहे आपल्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रभाग क्रमांक 107च्या शाखेमध्ये. राहुल चव्हाण आपले शाखाध्यक्ष आहेत. त्या शाखेमध्ये हे काहीतरी मागायला आलेत की बाबा, मेरे को खाना दो, मैंने खाना नहीं खाया, मुझे पैसा दो. आता प्रश्न असा आहे, आ गया, प्रश्न असा आहे की राहुलने त्याला फक्त विचारलं की तू कोण आहेस, तुझं नाव काय आहे? क्या नाम बताया तुमने इनको पहले अपना?
लल्लू हाशमी.
नहीं, पहले क्या नाम बताया?
लल्लू, लल्लू.
लल्लू. आता लल्लू आपल्या धर्मामध्ये पण असतात, हिंदू धर्मामध्ये पण असतात, मुस्लिम धर्मामध्ये पण असतात. परंतु हे जे लोक आहेत हे मुसलमान आहे. पुरा नाम क्या तेरा?
लल्लू हाशमी.
लल्लू हासमी. ह्याचं नाव आहे लल्लू हासमी. आता हा पूर्ण भगवे कपडे घातले त्यांनी आणि इथं पूर्ण एरियामध्ये सगळ्यांना सांगतो, मैं तुमको ये श्लोक बोलता हूँ, तुम ये श्लोक करो, तुम्हारा ये हो जाएगा.
शंकर भगवान भक्त.
शंकर भगवान का मैं भक्त है, तुम्हारा भला हो जाएगा. आता एकतर मागायची भीक आणि ते भीक मागताना पण धर्माचा वापर करायचा आणि ते पण हिंदू धर्माचा. आता आपला हिंदू धर्म हा भोळा आहे, हा सरळ आहे आणि साधा आहे, म्हणून आपल्या धर्माचा वापर कोणी करू शकतो. थोड्या दिवसा अगोदर इथं चोरी झाली होती आणि हे लोक अशाच कपड्यामध्ये फिरतात. आणि मग जेव्हा विचारलं की कैसा दिख रहा था, तो भगवा कपडा डाला था, ये कपडा पहना था. म्हणजे आपण काय सांगायचे की आमचे हिंदू साधू संत चोरी करतात. म्हणजे कुठं ना कुठं हे आपल्या धर्माला बदनाम करायचं पूर्णपणे प्रयत्न चालू आहे, हा कट चालू आहे. तेरे को किसने बोला ये कपड़ा पहनने को?
अपने मन से.
हाँ?
अपने मन से.
खुद के मन से किया. तुम्हारे धर्म में इधर साकीनाका में बहुत भीख मांगते और हम भी उनको पैसा देते. हम भीख देने के टाइम में कोई जात धर्म देखते नहीं है, समझा क्या? हम भीख देने के टाइम में जात धर्म नहीं देखते, उसकी परिस्थिति देखते. लेकिन तुम लोग धर्म का नाम बदनाम करते हो. और तेरा डॉक्यूमेंट दिखा, तू क्या कौन है?
काय नाही, कागदपत्र काय नाही आहे, काही नाही कागद.
डॉक्यूमेंट क्या दिखा? डॉक्युमेंट दिखा. हा तुझा कोणतं गाव आहे तेरा?
बनारस.
हा बनारसचा आहे, हा सांगतोय, पण मला असं वाटतं की हा बांगलादेशी आहे. हा बांगलादेशी आहे आणि इथं लोकांना मूर्ख बनवतोय. उद्या कुठली घटना घडली, हा कोण जबाबदार आहे? कोण जबाबदार आहे याचा? हा, तेरे को शर्म नहीं आता है?
कुठच्याच प्रकारचे कागदपत्र नाही याच्याकडे आणि उद्या मुलं बिलं चोरीला जातात.
अरे इधर कितने मुसलमान भीख मांगते हैं, हम सबको भीख देते हैं. हिंदू भी भीख मांगता है, मुसलमान भीख मांगता है. भिखारी का कोई धर्म नहीं होता है, भिखारी की परिस्थिति होती है. और तुम साला इधर जबरदस्ती बदनाम करने आता है.
निकाले, चल पकड.
आज के बाद डालेगा क्या?
साहेब, इथे या.
हा विषय कसा, हा हे भगवे कपडे घालून फिरतोय आणि याकडे काहीच कागदपत्र नाही.
साहेब, हा बांगलादेशी आहे. ऐका, हा क्लिअर कट हा बांगलादेशी आहे आणि हे भगवे कपडे घालून आपल्या धर्माची बदनामी करतायत. आमचं म्हणणं असं आहे, भीक मागा मजबूत आहे. पहिला तरी भीकच नाही मागितली पाहिजे. हा सक्षम आहे, तरी हा भगवे कपडे घालून लोकांना मूर्ख बनवतोय. मी शंकरचा भक्त आहे, मी ह्याचा भक्त आहे, मी तुम्हाला हा श्लोक देतोय, मी तुम्हाला हा मंत्र देतोय. अशा लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
लहान लहान मुलांना पण हे
आणि हा दोन्ही धर्माचं नाव खराब करतोय. तू मुसलमान धर्म का भी नाम खराब कर रहा है, ध्यान में रखना. और तुम्हारे वजह से दोनों धर्म बदनाम हो रहे.
येतोय.
हा, यांना घ्या आणि कुठेतरी घ्या या लोकांना, हरामखोरांना. चल चल.
Bag bag.
आवारा झाला.